सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे पंचेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटीनं I like R असं लिहिलं म्हणजे ती त्यालाच लाईक करते. आजपर्यंत तिच्या बिहेवियरमधून हे आर्यनला कळत होतं, पण आता तर ती तो तिला किती आवडतो हे लिहून दाखवायला लागली होती आणि हे कन्फर्म आर्यनच्या डोक्यात बसलं. तो चिडून घरी आला आणि पुन्हा पंचिंग बॅगवर त्याचा राग काढायला लागला. आता त्याच्या अंगातून घामाच्या धारा लागल्या होत्या आणि डोळे पाण्यानं काठोकाठ भरले होते. त्या डोळ्यात राग, द्वेष, जोश, वेदना सगळं काही होतं. लहानपणापासूनचे तिच्यासोबतचे खट्टे मिठे, मिठे कमी आणि भांडणाचे सगळे प्रसंग त्याला आठवत होते. ती हसलेली, रडलेली, तिने त्याला चिडवलेलं सगळं सगळं त्याला आठवत होतं. त्यानं तिचा मजाक बनवलेला सगळं आठवत होतं आणि तिच्या त्या भांडणाशिवाय त्याचं आयुष्य अपूर्ण आहे असं त्याला उगीच वाटत होतं. आणि तिच्यासोबत भांडता भांडता कधी ती त्याला आपली वाटायला लागली, ती त्याला आवडू लागली हे त्याला कळलंच नाही. आजही त्याला माहीत नव्हतं की की त्याला इतका त्रास का होतोय तिला आरव आवडतो हे कळल्यावर. का तो तिला त्याच्यासोबत इमॅजिन करू शकत नाही. त्याला तर तिचा खूप राग येतो. तो तर सरळ सरळ तिच्या नावानं नीट हाकसुद्धा मारत नाही. ती समोर आल्यावर एक क्षण असा जात नाही की दोघे भांडले नाहीत. मग तरीही हट्टानं ती त्याला त्याच्या आयुष्यात का हवी होती? खूप खूप प्रश्न त्याच्या मनात निर्माण झाले होते, पण त्याचं उत्तर त्याला मिळतच नव्हतं. समुद्रामध्ये दिशा भरकटलेल्या जहाजासारखं त्याचं मन सैरभैर झालं होतं आणि आज तर त्याच्या मनाची अवस्था खूपच बिकट झाली होती. आणि आता अचानक त्याची पंचिंग बॅग थांबली, कारण ती समोरच उभ्या असलेल्या त्याचंच प्रतिरूप, जे त्याचं मन होतं ते त्याच्यासमोर उभं राहिलं होतं त्याच्याच रूपात. आणि त्याचं त्यानं त्याची पंचिंग बॅग पकडून ठेवली होती आणि त्याचं मन म्हणालं, तू काय इतका रागाला आला आहेस? तुला ऑलरेडी माहीत आहे ना की ती आरववर प्रेम करते, तरीही तू तिला तू तुझ्या मनाला का सांगत नाहीस की ती तुझी नाही, ती तुला नीट बोलत नाही. आणि खरा आर्यन खूप रागात डोळ्यात अश्रू आणून अगतिक होऊन म्हणाला, मी काय करू? मी खूप वेळा सांगतो माझ्या मनाला तिच्यापासून लांब राहायचं, पण माझं मन ती दिसली की पुन्हा तिच्याकडे झेप घेतं. पुन्हा सतत असंच वाटतं की ती माझीच आहे, ती इतर कोणाचीच नाही. आणि आर्यनचं मन त्याच्यावर थोडं हसलं आणि म्हणालं, you R mad, वेडा आहेस तू. तुझ्यासारख्या हुशार मुलानं असं वागावं मला तर आश्चर्य वाटतं. सरळ सरळ दिसतं की ती तुला भाव देत नाही आणि तरीही तू तिचाच विचार करतो.
खरं खरं सांग, ती तुला आवडते का? आता आर्यन गप्प बसला. त्याचं मन म्हणालं, बघ तू गप्प बसला आणि म्हणजे तुला अजून क्लिअर नाही की ती तुला आवडते की नाही. मग तुझी गाडी पुढे कशी जाणार? आणि बघितलं ती तुझ्यासोबत आली पण तुला न विचारताच निघूनसुद्धा गेली. कदाचित तिच्या बॉयफ्रेंडचा फोन आला असेल म्हणून ती घाईघाईत निघून गेली, तेही तुझी पर्वा न करता. मग तू का तिची इतकी पर्वा करतो? का उगीचच तिच्या पाठीमागे लागला आहेस? तिच्यामध्ये जास्त मन गुंतवू नकोस. तिच्यापासून दूर राहा. तू जर जास्त तिच्यात वाहवत गेलास तर आजच्यासारखा तुझा विचार न करता त्या आरवचा हात पकडणार आणि तुझ्यावर हसत निघून जाणार. आणि तिची गाडी पंक्चर झाली तशी तुझी प्रेमाची गाडीसुद्धा पंक्चर होऊन बसेल. असं म्हणून त्याचं मन आर्यनवर खूप हसलं. आर्यनला खूप राग आला आणि तो रागात म्हणाला, हसू नकोस. मी म्हणालो हसू नको. Get out from here. तरीही त्याचं मन त्याच्यावर खदाखदा हसत होतं आणि आर्यननं खूप रागात त्याच्या मनालाच एक पंच मारला आणि ते गायब झालं. तसा तो भानावर आला आणि म्हणाला, खरंच तिचा आणि माझा सहवास इतकाच होता का? प्रवास संपला आणि ती निघून गेली. Aryan wake up. Stay away from her. तू सँडीला समजावून सांगत होता आणि आता तूच असा वागतोस? तुझ्याकडून ही अपेक्षा नाही. डॅड, मम्मा यांना कळलं तर काय वाटेल त्यांना? तू त्यांच्याशी नजर मिळवू शकणार नाहीस. असं करून चालणार नाही. म्हणून तो बाथरूममध्ये गेला आणि त्यानं त्याच्या तोंडावर पाण्याचा सपकारा मारला. इतक्यात आर्यन डिनर करायला खाली ये अशी तन्वीची हाक आली आणि आर्यन म्हणाला, ओ गॉड, डिनरची वेळ झालीसुद्धा? म्हणजे मी इतका वेळ जिममध्ये होतो? हे माझं काय चाललंय? मला वेळेचं काळाचं कसलंच भान राहिलं नाही. Aryan, this is not fair. होश गमावून चालणार नाही. असं म्हणून तो लगेच सावरला. कारण आता तो द अर्जुनचा मुलगा होता. कशात किती वाहवत जायचं आणि कुठे स्वतःवर कंट्रोल ठेवायचा हे त्यांना बरोबर कळत होतं. फक्त एकच गोष्ट त्यांच्या हातात नव्हती, ते म्हणजे विनाकारण ओव्हर थिंकिंग. मग आर्यन पुन्हा मूड ठीक करत खाली आला आणि आज अर्जुननं ठरवलं होतं की आर्यनला थोडीशी हिंट द्यायची त्याच्या अमेरिकेला जाण्याविषयी. आणि आर्यनला अर्जुन म्हणाला, सो टायगर, आता कॉलेज खतम, what next? Aryan हसून म्हणाला, डॅड, जे तुम्ही डिसाईड कराल ते. अर्जुन हसला आणि म्हणाला, that's like my good boy. So मी तुझ्यासाठी हे डिसाईड केलं आहे की तू एम बी एसाठी दोन वर्षांसाठी यू एसला जातोय. आता हे जसं ऐकलं तसं आर्यन थोडा गप्प झाला पण ओव्हर रिॲक्ट नाही झाला. पण त्याला थोडं मम्मी डॅडपासून दूर जायला वाईट वाटत होतं. त्याला शांत झालेला पाहून तन्वी त्याच्याजवळ आली.
त्याची पाठ तिनं थोपटली आणि त्याचं डोकं तिच्या छातीशी लावून त्यावर किस करत म्हणाली, माय बेबी आर्यन, तुला वाईट वाटतं का बेटा? मलाही खूप वाईट वाटतं, पण तुझे डॅड ऐकतच नाहीत. आणि आत्ताच तन्वी मॅडमच्या गंगा यमुना व्हायला सुरुवात झाली. तसा आर्यन पुन्हा मोठ्याने हसला आणि म्हणाला, मम्मा अगं रडतेस काय? Just chill. Dad, I am ready to go U S. आणि आता आर्या आणि तन्वीने त्याच्याकडे शॉक होऊन पाहिलं आणि आरू म्हणाली, ब्रदर तू खरं बोलतोस का की तुला शॉक बसलाय आणि तू त्या शॉकमध्ये हसतोस? डॅड, डॉक्टरांना बोलवा, त्याला शॉक बसलाय. आर्यननं पुन्हा तिच्या डोक्यात एक टपली मारली आणि म्हणाला, ए डफर, मला का शॉक बसेल? हा माझ्या डॅडचा निर्णय आहे आणि मी त्यांचंच ऐकणार. आणि आता तन्वीनं त्याला सोडलं आणि अर्जुनकडे आली आणि क्यूट फेस करून म्हणाली, अर्जुन मग तुझा निर्णय बदल ना बेबी. आणि अर्जुनसुद्धा खूप हसला आणि तिला तितक्याच प्रेमानं क्यूट फेस करून म्हणाला, no Tanu baby, I can't change my decision. मी एकदा बोललो की बोललो, चल आ कर. असं करून तिच्या तोंडात एक घास भरवला. आणि अर्जुन म्हणाला, माझं काम तर माझ्या टायगरनं सोपं केलं. आणि तन्वीने तोंड वाकडं केलं आणि बेडरूममध्ये निघून गेली. आर्यन हसून म्हणाला, डॅड तुमची बिनशेपटाची वाघीण चिडली, मी जाऊन तिला उचलून आणू की तुम्ही सिक्रेट मॅजिक करून आणता? अर्जुन आता खूप हसला आणि म्हणाला, टायगर, सिक्रेट मॅजिक करण्याचा माझा मूड नाही, तूच जा आणि तुझ्या मम्माला उचलून आण. मग आर्यन पळतच तिच्या मागे गेला आणि तिला पाठीमागून मिठी मारली गळ्यामध्ये लाडानं आणि म्हणाला, मम्मा तू डॅडवर संशय घेतेस? तूच शिकवलंस ना त्यांचं सगळं ऐकायचं, मग आता तूच अशी करतेस? तू तर माझी ब्रेव मम्मा आहेस, डॅडची बिनशेपटाची वाघीण. तन्वी म्हणाली, आर्यन तसं नाही रे, पण आपला काळजाचा तुकडा असा साता समुद्रापलीकडे पाठवायचा, तोही इतक्या दिवसांसाठी, वाईट तर वाटणारच ना. आणि तू सांग, कालपर्यंत तूच म्हणायचा की आम्हा दोघांना सोडून जाणार नाहीस आणि आज तू अचानक हसतोस, हे काय आहे आर्यन? आणि आर्यन मनातच म्हणाला, जायचं तर नव्हतंच मम्मा मला, पण आता जावं लागेल. कोणाला तरी विसरण्यासाठी तिच्यापासून लांब राहिलेलं बरं, त्याचंच तिचंही भलं आहे आणि माझंही भलं आहे. मी परत येईपर्यंत तिचीही लाईफ चेंज झालेली असेल आणि माझीही लाईफ चेंज झालेली असेल. आणि आता जाईपर्यंत ती समोर आली तरी स्पेशल असं फील वाटून घ्यायचं नाही, नॉर्मल राहायचं असं त्यानं ठरवलं. मग आर्यन म्हणाला, मम्मा मला बाकी काही माहीत नाही, मला फक्त इतकंच माहीत आहे की my dad is never wrong. Dad कधीच चुकत नाहीत, त्यांचा प्रत्येक डिसिजन कधीच चुकत नाही. तन्वी म्हणाली, ते तर मलाही माहीत आहे आर्यन.
तुझ्या डॅडसारखा माणूस मी आजपर्यंत पाहिला नाही. त्यानं झोपेत घेतलेले डिसिजनसुद्धा करेक्ट असतात. म्हणून तर पहिल्या नजरेत त्याच्या प्रेमात पडले मी. आता आर्यनला तिला थोडंसं विचारावं असं वाटलं आणि तो म्हणाला, मम्मा प्रेम कसं असतं गं? ते कसं होतं? म्हणजे आधी आवडते एखादी व्यक्ती की डायरेक्ट प्रेम असतं? प्रेमाच्या स्टेप काय असतात? तन्वीला आता याबाबतीत खरंच जास्त काही नॉलेज नव्हतं. जितकं अर्जुनला होतं तितकं सुद्धा नव्हतं, कारण तिनं एकाच व्यक्तीवर प्रेम केलं होतं आणि नंतर ती तिला आवडायला लागलेली होती. म्हणजे इथे तन्वीच्या बाबतीत उलट होतं, आधी प्रेम आणि मग आवड. आणि ती त्याला तशीच म्हणाली की मला तर आधी त्याच्यावर प्रेम आलं आणि मग लग्नानंतर खूप सगळ्या टशननंतर तो आवडायला लागला. आर्यन म्हणाला, मम्मा तुझ्यात आणि डॅडमध्ये लग्नानंतर खूप टशन होती ना गं? तन्वीला आता पूर्वीचे त्या दोघांचे दिवस आठवले. अर्जुनची तीक्ष्ण धारदार नजर, त्याचं रागवणं, त्याचं ओरडणं, त्याचं रुबाबदार चालणं, त्याचा हात तिचा हात पिरघळणं, तिचं उष्टं खाण्यासाठी बहाणा करणं, त्यांचं मिलन झाल्यानंतर एका रात्रीत तिला सरप्राईज देण्यासाठी अमेरिकेवरून आलेला तो आणि पहाटे पहाटेच दोघांचा विरह दूर करून त्यानं तिला घातलेली प्रणयाची आंघोळ, ते झपाटले मन, ते पॅशनेटली किस आणि लव हे सगळं आठवत होतं तिला. आणि तो तरुण तडफदार अँग्री यंग हँडसम कम पण पिसाळलेला धूमकेतू जास्त असा अर्जुन आठवून तिच्या अंगावर शहारा आला. तिने आर्यनकडे पाहिलं आणि त्याचा चेहरा पाहून तिला अर्जुन आठवला. पण आर्यनमध्ये आणि अर्जुनमध्ये खूप फरक होता. दिसायला एकसारखे असले तरी त्यांचे स्वभाव वेगवेगळे होते. तन्वी अर्जुनला म्हणायची की आर्यन पोटात असल्याची चाहूल खूप मोठं वादळ आल्यावर लागली, मग तोही अर्जुनसारखाच पिसाळलेला धूमकेतू असेल का? पण अर्जुन म्हणाला, तनू मी असा मुद्दाम नाही घडलो. कारण त्याच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड, त्याच्या भूतकाळामध्ये भूतकाळामुळे तो असा घडला. सगळ्या दुनियेचा तिरस्कार करायला लागला. त्याची जगात सगळ्यात प्रेमळ व्यक्ती म्हणजे त्याचे बाबा त्यानं गमावले होते आणि त्याचाच राग तो अख्ख्या जगावर काढत होता, अगदी तन्वीवर सुद्धा. पण अर्जुन तिला म्हणायचा, पण आपल्या बेबीचं तसं नसणार, कारण त्याला तू सांभाळायला असणार. तू त्याच्या रागाला योग्य दिशा देशील. माझा राग हा असा चारही दिशांनी धावणारा सैरभैर घोडा आहे, वादळ आहे. आणि खरंच अर्जुन सर वादळ होते. एकदा उठलं की उठलं, सगळं उद्ध्वस्त करून टाकायचं. पण आर्यनचा राग हा योग्य जागी वापरण्याचं शिक्षण तू त्याला देशील. आणि ते खरं होतं. आर्यन अर्जुनसारखा असला तरी, तितकाच राग त्याच्याकडे असला तरी योग्य ठिकाणी तो वापरायचा आणि उगीचच अँग्री आहे असं त्याला कोणी म्हणत नव्हतं.
अर्जुन सर जेंटलमन कधीच नव्हते, पण आर्यन जेंटलमन होता, चॉकलेट बॉय होता. अर्जुन सर हँडसम तर होते, पण त्यांना चॉकलेट बॉय कोणीच म्हणत नव्हतं, कारण तो तर अंगार होता, धगधगता निखारा होता. त्याला ज्याला पदरामध्ये घेऊन हळूवार फुंकर घालत तन्वीनं संसार केला होता. आर्यनशी संसार जी मुलगी करेल तिला इतका त्रास होणार नव्हता, कारण तन्वीनं खूप चांगले संस्कार केले होते आर्यनवर आणि दुर्दैवानं तेच संस्कार अर्जुनवर झाले नव्हते. मग आर्यन तिला म्हणाला, मम्मा आता चल बरं. तरी ती म्हणाली, बट आर्यन. तसं त्यानं तिचे दोन्ही गाल ओढले आणि म्हणाला, oh my dad's hot baby doll, come on. असं म्हणून त्यानं सरळ तिला मिठीत उचलली आणि बाहेर घेऊन आला. आणि तन्वी खूप हसत होती. आणि आर्यन म्हणाला, डॅड ही घ्या तुमची हॉट बेबी डॉल. तसं तन्वीनं त्याच्याकडे थोडं लाडातच डोळे मोठे करून पाहिलं आणि हसायला लागली. मग अर्जुन म्हणाला, तनू आर you okay ना, की मी टायगरचं यू एस प्लॅन कॅन्सल करू? तन्वी आता फार आशेनं म्हणाली, अर्जुन कर ना कॅन्सल. अर्जुन म्हणाला, मग मला काय मिळेल त्या बदल्यात? तन्वी हसून म्हणाली, तुला काय हवं ते मिळेल. आणि अर्जुन आर्यनला हळूच डोळा मारत म्हणाला, जानेमन सगळ्यांसमोर पुन्हा मला प्रपोज करून लग्न करशील? आणि आता तन्वी खूप शॉक होऊन त्याला फटका दिला आणि म्हणाली, अर्जुन you mad. आणि अर्जुन सर म्हणाले, सिर्फ तेरे लिए. आणि तन्वी लाजली आणि अर्जुन तिच्याकडे बघून हसून म्हणाला, I hi what a shy, इसी बात पर आता तू मुझे डिनर खिलाना. तशी तन्वी खूप हसली आणि म्हणाली, मला वाटलं मलाच चारशील. अर्जुन तू ना मला अजून समजलेला नाही. अर्जुन सर म्हणाले, द अर्जुन देसाई सहज कळण्यासारखा विषयच नाही. मग तिने हसूनच त्याला भरवायला सुरुवात केली आणि आर्यन खूप कौतुकानं त्या दोघांकडे बघत होता आणि म्हणाला, आता मला माझी सोलमेट माझ्या मम्मासारखी हवी, ती डफर मिस सुभेदार अजिबात मम्मासारखी नाही. मग नेक्स्ट डे आर्यन, सँडी आणि मॅक भेटले आणि ते दोघे आर्यनची टांग खेचून म्हणाले, आर्यन खरं खरं सांग, ती तुला आवडते का? आर्यन काहीच न समजून म्हणाला, कोण ती? सँडी म्हणाला, दिव्या. तू थंडाई पिऊन नशेमध्ये खूप बडबडत होतास आणि त्या आरवची सुद्धा खूप धुलाई केली, तिच्यापासून लांब राहा वगैरे असं काही म्हणाला तू त्याला आणि miss Subedar I want you असं म्हणत होता. आणि आता हे ऐकून आर्यन शॉक होऊन म्हणाला, वॉट, मी असं म्हणालो आणि हे कोणी ऐकलं? सँडी म्हणाला, पिहुदी होती, तिला सगळं माहीत आहे, नंतर कोणी ऐकलं I don't know. आणि आता आर्यनने डोक्यात मारून घेतलं.
आणि म्हणाला, खाल्ली माती. पिहूदीला तर सगळं कळलं. आता तिने त्या मिस सुभेदारला सांगू नये म्हणजे मिळवली. तिला भेटतो आणि सांगतो की मिस सुभेदारला काहीच बोलू नकोस. आणि सँडी म्हणाला, पण आर्यन हे खरं आहे का ते सांग. तू तिला लाईक करतोस ना? आर्यन म्हणाला, नो, मी आणि ती मिस मॅच आहोत, मॅच होत नाही. मॅक हसून म्हणाला, काय म्हणाला? अरे तू आणि दिव्या मॅच होत नाही? वेडा आहेस का तू? अरे उलट तुमच्यासारखा मॅचिंग कोणाचाच नाही. ती तुझ्यासाठी लकी आहे यार. तुम्ही दोघं सोबत असाल तर अख्ख्या जगावर राज्य कराल. जेव्हा तुम्ही एकमेकांच्या विरोधात असता तेव्हा कोणाला जिंकू देत नाही, पण जेव्हा तुम्ही एकसाथ एकाच टीममध्ये असता तेव्हा मात्र विजय नेमका तुमचा असतो. आणि तू म्हणतोस की तुम्ही मॅच नाही. आणि तसं नसतं तर ॲन्युअल फंक्शनमध्ये विदाऊट प्रॅक्टिस स्टेप नसत्या मॅच झाल्या तुमच्या. त्या स्टेप मॅच झाल्या कारण तुमचं माइंड मॅच झालं होतं. ब्रो, आहेस कुठे तू? आता तरी कबूल कर ती तुला आवडते. आणि आर्यन म्हणाला, पण काय फायदा? हे तर सगळं मला पहिल्यापासून माहीत आहे, पण तिच्या मनावर माझा कंट्रोल नाही ना. तिला दुसरंच कोणीतरी आवडतं. तसा मॅक सँडी नाराज झाले आणि म्हणाले, ओ शिट, मग काही नाही होऊ शकत. Aryan, you are very unlucky. तू उशिरा केला का रे? आणि आर्यन म्हणाला, व्हॉट? उशीर केला म्हणजे? उलट हेच योग्य वय आहे. मी उशीर नाही केला तर तो आरव फास्ट निघाला. आणि आर्यन पुन्हा सॅड झाला. आणि तू फक्त तिच्याशी भांडत बसला आणि तिला तर दुसरंच कोणीतरी उडवून नेली, असं सँडी म्हणाला. आणि हे सगळं ऐकून आर्यन तिथून गुपचूप निघून गेला. आणि इकडे स्वीटी मात्र खूप खुश होती. बेडरूममध्ये, बाथरूममध्ये, डायनिंग टेबलवर सगळीकडे तिला फक्त आर्यन दिसत होता. आणि ती सतत तिच्याच मनाला सांगायची, I love Aryan. पण तो समोर आल्यानंतर I love you Aryan हे कसं म्हणणार होती ती? तिचं तिलाच माहीत नव्हतं. ती तर पूर्ण आर्यनच्या प्रेमात बुडून गेली होती. ती त्याच्यावर प्रेम करते हे कबूल केल्यापासून खूप मोकळं मोकळं आणि फुलपाखरासारखं हवेत तरंगत आहोत आपण असं वाटत होतं. आता सतत काही ना काही बहाणा करून त्याच्यासमोर जावं असं तिला वाटायचं. कारण आता रोज कॉलेजमध्ये होणारी भेट तर बंद झाली. आता तिने पुन्हा त्या सगळ्या ट्रॉफीवर दोघांची नावं टाकली आणि त्या ट्रॉफीवरच्या त्याच्या नावावर एक लाँग किस केला आणि म्हणाली, आर्यन तू फक्त माझा आहेस आणि मला हे तुलाच सांगायचं आहे. तू मला ॲक्सेप्ट करशील ना? मला समजून घेशील ना? पण मी तुला हे कधी सांगू? आणि तिच्या लक्षात आलं की तिचा बर्थडे जवळ आला आहे, त्याच दिवशी बोलावं त्याच्याशी असं तिनं ठरवलं. आणि आता आर्यननं फोन केला आणि म्हणाला, पिहूदी, होली दिवशी मी थंडाई पिलो तेव्हा काय झालं गं? मला तर काहीच आठवत नाही. माझे फ्रेंड म्हणत होते की मी काहीतरी बडबडत होतो. तू ऐकलंस का मी काय म्हणालो? असा तो तिचा अंदाज घेत म्हणाला. पिहू हसली आणि म्हणाली, ओ गॉड आर्यन, तू त्या दिवशी खूप धमाल केलीस. आणि तू असं का विचारतोस? तू विशेष असं काही नाही म्हणालास. फक्त मिस सुभेदार don't go असं म्हणत होतास. आर्यन म्हणाला, पिहूदी, हे जास्त सिरियस नाही ना गं? पिहू हसली आणि म्हणाली, आर्यन, यात सिरियस काय आहे? ती इथे थांबावी म्हणून तू आरवची माफी मागितलीस, तेच तू नशेमध्ये बडबडला. It's normal. जे मनात असतं तेच माणूस बोलतो. पण आता मला सांग, ती तुझ्या मनात आहे का? आणि आर्यन म्हणाला, नो दी, तसं काहीच नाही. मग आर्यन, तुला परी आवडते का? आर्यन म्हणाला, नो दी, काहीही काय विचारतेस तू, असं काहीच नाही. मी कोणाविषयीच असा विचार करत नाही. मी यू एसला जाणार आहे, माझा सगळा फोकस तिकडं आहे. आणि पिहू म्हणाली, ओके, पण समज आर्यन, जर तुझ्यावर कोणी प्रेम करत असेल तर तू काय करशील? आर्यन म्हणाला, मला नाही माहीत अशा वेळी काय करायचं, पण मला वाटतं अशी कोणी नाही. आणि पिहू म्हणाली, आर्यन, तू असं नको समजू की कोणीच नाही. मला वाटतं अशी एक मुलगी आहे जी तुझ्यावर खूप वर्षापासून प्रेम करते. आर्यन आता शॉक झाला आणि म्हणाला, वॉट? कोण आहे ती मुलगी आणि मला माहीत नाही? पिहू म्हणाली, मी तर तुला सांगितलं आणि माझं काम केलं, आता तू शोध, आणि जर तुला नाही सापडली तर मी आहेच तुझ्या मदतीला. आणि तिने फोन ठेवून दिला. आणि आर्यन खरंच विचार करत बसला, पिहूदी खरं बोलते की मस्करी करते त्याला कळेना. मग आता एक दिवशी त्याची खूप आठवण येऊन स्वीटीनं त्याला फोन लावला आणि म्हणाली, आर्यन, परवा माझा बर्थडे आहे, तू येशील ना? आणि आर्यन थोडा ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, का? मी नसेल तर तुझा बर्थडे होणार नाही का? आता त्याच्या या ॲटिट्यूडवाल्या बोलण्यावर तिला खूप प्रेम वाटत होतं. इतर वेळी तिला खूप राग आला असता त्याचा, पण नाही, आता त्याचा राग, त्याचा ॲटिट्यूड तिला आवडायला लागला होता. आणि ती आपली म्हणाली, मी तर माझं काम केलं तुला सांगण्याचं, तुला यायचं की नाही हे बघ, कारण मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सना पर्सनली फोन करून इन्व्हाइट करत आहे. आणि आर्यन खोचकपणे तिला म्हणाला, मी कुठं तुझा फ्रेंड आहे? स्वीटी म्हणाली, तुझं बरोबर आहे, तू नाही माझा फ्रेंड आणि तू माझा फ्रेंड कधीच नाही होणार. आणि हळूच म्हणाली, कारण तू माझ्यासाठी फ्रेंडपेक्षा खूप जास्त आहेस, खूप खूप स्पेशल. आणि हे ऐकलं आर्यननं आणि त्याचा त्याच्या कानावर विश्वास न बसून तो म्हणाला, वॉट? काय म्हणालीस? तसं स्वीटीने लाजून जीभ चावून फोन ठेवून दिला आणि स्वतःच्या डोक्यात टपली मारून घेत म्हणाली, धत तेरी की. स्वीटी, तो फोनवर आहे तरी तुला जीभ कंट्रोल होईल होईना आणि तो समोर आल्यावर तुझं काय होईल? आणि आर्यन मात्र तिच्याच बोलण्याचा विचार करत होता आणि इतक्यात त्याला फोन आला आणि समोरून परी म्हणाली, Chiku, finally I am coming, मी उद्या येते. आणि आर्यन खुश होऊन म्हणाला, welcome baby.